छत्रपतींचा मान हाच आमचा स्वाभिमान. या सह्याद्रीला, या स्वराज्याला, या शिवराज्याला आपल्या रक्ताने अभिषेक घालणाऱ्या मावळ्यांना मानाचा मुजरा. आम्ही निघालोय गावी जायला, कारण आता कोकणामध्ये मृगनक्षत्राला आपल्या इथे खूप महत्त्व आहे. मृगनक्षत्राच्या सुरुवातीलाच आपण mirag लागतो. mirag म्हणजे काय? मान्सूनचं किंवा आपलं पावसाचं आगमन झालं की मतलब पहिला पाऊस पडल्यावर कोकणातला सगळ्यात छोट्यातला छोटा शेतकरीसुद्धा आपल्या शेतात जाऊन तिथल्या देवाला हाक मारतो. थोडक्यात आपण गाराणं घालतो. पूर्ण आपण वर्षभर आपली काळजी घे किंवा आपलं पीक चांगले येऊ दे याच्यासाठी आपण त्यांना मागणं घालतो. आणि ही राखण दिल्यापासूनच आपल्या शेतीच्या कामांना खऱ्या अर्थाने सुरुवात होते. लक्झरीत रात्रभर झोपा काढल्या आणि सकाळी डोळे उघडले ते हे दृश्य पाहण्यासाठीच. आणि हे दृश्य पाहून तर डोळ्याचं पारडं फिटलं असंच म्हणावं लागेल आपल्याला.
नमस्कार, pranalighagziman YouTube channel तुमचं खूप सारं स्वागत.
सकाळी घरी पोचलो, मस्त फ्रेश झालो आणि त्याच्यानंतर परत झोपा काढल्या. झोपा काढल्या आणि त्या झोपेच्या वेळेमध्येच बाहेर एवढा मोठा पाऊस पडून गेलेला की अरे बापरे. म्हणून आम्ही जरासा पाऊस कमी आला, जरासं असं ऊनसुद्धा आलेलं, म्हणून आम्ही सर्व निघालो आपल्या बागेमध्ये. आपल्या काजूच्या बागेमध्ये काही आंब्याची झाडं पण लावलेली आहेत आणि तिथे आम्ही सर्व आंबे वगैरे गोळा करायला गेलेलो, कारण पावसामुळे खूप सारे आंबे पडलेले असणार. आणि तिथे पाव जाता जाता आम्हाला हे करवंदाचं झाड पण लागलेलं. करवंदाचं बघून कोणाला आवडत नाही, मला पण माझा मोह आवरला नाही आणि मी सुद्धा बघित खाऊन बघितली. आणि इथे तुम्ही बघू शकाल सगळ्या इकडे काजू वगैरे लावलेले आहेत आणि हे जे सगळे खड्डे केलेले आहेत ते त्यांची भर घालण्यासाठी, मतलब आपण त्याला खत घालणं पण बोलू शकतो. आणि तिथून आम्ही निघालो आणि येताना आणलं ना पालापाचोळा. हे ह्या सगळ्यांना खूप आवडतो, पावसामुळे जरा हिरवा भेटतो त्यामुळे मस्तपैकी खातात. आणि हे तुम्ही बघू शकाल हे आपल्या घराच्या मागचं सर्व सीन आहे. इकडे केळी ऑलरेडी आलेली आहेत आणि मस्त ते पपईचं झाड आहे, त्याच्यावरती एकदम छोटे छोटे पपई आलेले आहेत. आणि हे बघाल तुम्ही पूर्ण असं नांगरणी वगैरे करून झालेलं आहे. आणि ह्या साईडला जी शेतं दिसते तिथे छोटीशी दाळ आलेली आहे. दाळ म्हणजे छोट्या रोपं येत आहेत. आता ह्या रोपांची जशी मोठी मोठी होतील तशी त्याची पूर्ण आपण मेथी जुडी कशी बांधतो तशी जुडी बांधणार, चिखल होणार आणि त्याच्यानंतर मग ही परत लावायची सर्व आणि नंतर आपला भात रेडी. पण त्याच्यासाठी खूप मोठी प्रोसेस आहे. पण हे प्रोसेस करता करता मी तुम्हाला बाकी पण पूर्ण सीन दाखवते. मी मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला किती दाखवू शकेल मला कळत नाही आहे, तरी पण मी मला जेवढं जमेल त्याप्रमाणे कॅमेरा पकडून तुम्हाला दाखवायचा ट्राय करते. दिसायला आता हे छोटंसं असं हे दिसत असेल, पण आपण जेव्हा तिथे थांबतो तेव्हा समजते की किती भारी दिसतंय एकदम. आणि इकडे तुम्ही बघाल आता आम्ही चाफ्याची बहर पण आलाय, पूर्ण चाफ्याचं झाड आहे आणि खूप सारे चाफ्याची फुलं आलेत. साईडला सगळी अबोली वगैरे लावलेली आहे आणि पावसाचा टाइम असल्यामुळे सगळ्यांना बहर वगैरे खूप छान येतोय.
अबोल अशी अबोली प्रेमाने अलवार बहरली, चाफ्याच्या सहवासात अबोल जराशी लाजली. सकाळची संध्याकाळ झाली आणि बाहेर भटकणंच चालू होतं. शेवटी परत संध्याकाळी ढग आलेले असताना सुद्धा आम्ही सर्व निघालो आता फणस घ्यायला. फणस घेताना परत इकडे आपली करवंद भेटलेली आहेत आणि पहिलं मी तोडून बघितलं बघितलं तर पूर्ण व्हाईट आलं, तर म्हणजे हंड्रेड पर्सेंट ही आंबटच असणार, म्हणून तर परत टाकून दिली आणि लगेच दुसरी केली. दुसरी होती मस्त लाल लाल, म्हणजे ही खूप गोड असणार. ती खाऊन झाली खूप सारी आणि वहिनीबरोबर मी गेली फणस काढायला आपल्या वटपौर्णिमेसाठी. वहिनी ते चेक करते कुठला फणस चांगला आहे, कुठला पिकलेला आहे, काय नाही. एक तर भेटला कच्चा होता जरासा, म्हणून तो असा हाताने अलगद काढून जमिनीवर ठेवणार आहे, कारण हा मला न्यायचा आहे मुंबईला. आणि त्याच्यानंतर परत तो झाला, त्याच्यानंतर दुसरा बघायला लागलो. दुसरा फणस होता साधारण पिकला होता, पण आता तो खायचा खाण्यासाठी व्यवस्थित काढायचा होता. मग वहिनी बघा कशी एकदम व्यवस्थित त्या फणसाला गोल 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 करते आणि काढते. इथे मी पकडले आणि इथे आम्ही डोक्यावर फणस घेऊन निघालो आपल्या घराच्या वाटेला जाण्यासाठी. सोनूने तर भला मोठा ब फणस घेतलेला, बिचारी कशी बशी गेली आणि तिच्या मागे मी पण होती. मला ते एका फणसाने जमायला झालं.
आली चल.
वहिनीने दोन फणस घेतलेले, मी नेईपर्यंत माझा इथे अर्धा जीव झालेला. शेवटी घरी गेलो, फणस वगैरे खाल्ला आणि संध्याकाळी परत आरामामध्ये मांजरीबरोबर मस्त खेळलो आणि असा मी पूर्ण दिवस एन्जॉय केला. बाय.